सर्वांनी टाळी वाजवायची भजन म्हणून. राधे राधे गोविंद गोविंद राधे
गोविंद राधे गोपाल राधे.
राधे गोपाल राधे.
राधे राधे
जय हो हरि बोल.
गोपाल राधे राधे गोविंद गोपाल राधे
राधे राधे गोविंद
गोपाल.
राधे. राधे राधे गोविंद गोविंद राधे श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे. जय हो हरि बोल राधे.
गोविंद राधे गोपाल राधे. गोविंद राधे गोपाल राधे.
राधे गोपाल राधे.
राधे राधे गोविंद गोपाल राधे. राधे राधे गोविंद गोपाल राधे.
राधे राधे गोविंद गोविंद राधे.
गोविंद राधे
गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयम नमः. माझा आवाज थोडा कडक करा दादा. सच्चिदानंद घन परमात्मा भगवान गोपाल कृष्ण परमात्मा अखिल कोट ब्रह्मांड नायक रुक्मिणी प्राण संजीवन भगवान श्री पंढरीश परमात्म्याच्या चरणारविंदी सेवा समर्पित करण्याकरता संपन्न होत असलेला हा उत्सव सच्चिदानंद जो आनंददायक आहे, जो सच्चिदानंद नुसता आनंद नाही तर सच्चिदानंद प्राप्त करून देणारा, जीवाला सुखमय प्राप्त करून देणारा, आनंद प्राप्त करून देणारा जीवाच्या कल्याणाचा आणि त्रिविध तापाने तापलेल्या जीवाला समाधान प्राप्त करून देणारा भगवान श्री पंढरीशी परमात्मा, सच्चिदानंद घन आनंद स्वरूप असणारा कृष्ण परमात्मा, गोड आणि पवित्र असणाऱ्या त्या भगवान कृष्ण परमात्माचं चरित्र अवीट पवित्र गोड जीवाचं कल्याण करणार, जीवाला समाधान प्राप्त करून देणार चरित्र अर्थात श्रीमद भागवत महापुराण अर्थात कृष्ण कथा आपण या ठिकाणी श्रवण करत आहोत. कृष्णमय जीवन व्हावं याकरता कृष्ण कथा आपण या ठिकाणी श्रवण करत आहोत. आज आपल्या या कथेचा द्वितीय दिवस आहे. काल प्रथम दिवस असल्यामुळे वेळेची थोडीशी मागापूढ जोडाजोडी सगळ्या गोष्टी थोडासा वेळ गेला आणि आज आपण वेळ दिली होती 12 ते 3, बरोबर 12 आलो, पण थोडस लावताना येणे त्याने तरी थोडासा उशीर झाला. कालची कथा आपण आनंदामध्ये सर्वांनी या ठिकाणी श्रवण केली. सर्व माता भगिनी, सर्व पिता वर्ग. कार्यक्रम थोडासा गावापासून लांब असल्यामुळं आणि उन्हाचे दिवस आहे त्यामुळं थोडस येण्याकरता लोक कंटाळा करतात, पण आपली आज महिला मंडळांची संख्या थोडीशी वाढली कालच्यापेक्षा. सुंदर वातावरण आहे. सुंदर वातावरणामध्ये या तिडके परिवाराच्या माध्यमातून हा परमार्थाचा भगवान सावता महाराजांच्या चरणकमल सानिध्यामध्ये भगवान पंढरीशी परमात्म्याच्या या पवित्र दरबारामध्ये समस्त ग्रामस्थ, गावकरी मंडळी, परिसरातील सर्व भजनी मंडळी, माता भगिनी, आबाल वृद्ध, सर्व महाराज मंडळी आणि या तिडके परिवारांच्या माध्यमातून घातलेला हा परमार्थाचा अट्टहास आहे. या परमार्थाच्या अट्टहासामध्ये आयोजित केलेली ही श्रीमद भागवत महापुराण कथा आज आपण दुसऱ्या दिवसामध्ये पदार्पण केलेलं आहे आणि दुसऱ्या दिवसाची कथा आपण या ठिकाणी श्रवण करणार आहोत. या कथेमध्ये उपस्थित असलेली सर्वच मंडळी, या कथेमध्ये ज्यांच्यामुळे रंगदेवता विराजमान आहे असे असणारे हरिभक्त पारायण पंढरीनाथ महाराज समिंदर त्यांची उपस्थिती आहे. त्याचबरोबर हरिभक्त पारायण महाराष्ट्रातील एक मृदंग विशारद, तबला विशारद हरिभक्त पारायण श्रवणजी महाराज गायकवाड त्यांची उपस्थिती आहे. त्याचबरोबर ज्यांच्यामुळे माझा प्रवास सुखमय होतोय आदरणीय नामदेव भाऊ शिंदे, आमच्या संस्थेतील विद्यार्थिनी आणि सर्वांची उपस्थिती या ठिकाणी आहे. साऊंड सिस्टमवाले दादा, सर्वांच्या चरणावरती नतमस्तक हो आणि आपल्या सेवेकडे हो. श्रीमद भागवत महापुराणाचं श्रवण करत असताना शौनकादी ऋषी आणि सूत मुनींची भेट झालेली आहे. कालच्या ठिकाणी आपण कथा श्रवण केली.
सूतमुनीला शौनकादिकांचे अनेक प्रश्न आहेत, पण त्या प्रश्नाचं समाधान करण्याकरता सूतमुनी शौनकादिकांना कथा श्रवण करतात. आवाज थोडा विको वाढव, थोडासा गेन वाढवा आणि विको वाढवा. शौनकादिकांचं समाधान करण्याकरता सूतमुनी सांगतात, बाबा तुम्हाला कलियुगामध्ये जीवाचा उद्धार पाहिजे, जीवाचं कल्याण पाहिजे. या जीवाच्या कल्याणाकरता आणि उद्धाराकरता सर्वात सोपं साधन मी तुम्हाला सांगतोय. ज्या साधनाने कलियुगामध्ये मनुष्याचा उद्धार होतो ते साधन, ते पुराण म्हणजे मी तुम्हाला या ठिकाणी श्रीमद भागवत महापुराण. या पुराणाची ख्याती काय आहे? जो साधक या पुराणाचे श्रवण करतो त्या साधकाच्या अंतकरणामध्ये भक्ती, ज्ञान आणि वैराग्य विराजमान करण्याचं सामर्थ्य म्हणजे या भागवत महापुराण. एवढंच नव्हे, कालच्या ठिकाणी आपण भक्तीची, ज्ञानाची आणि वैराग्याची कथा श्रवण केली. एवढं तर विराजमान करण्याचं सामर्थ्य या कथेमध्ये आहे, यात नवल नाही. पण जीवनभर ज्याने वाईट कर्म केले, पिशाच्या योनीमध्ये प्राप्त झालाय, परस्त्री गमन केलंय, परद्रव्य गमन केलंय, मांसाहार केलाय, चोऱ्या केल्या, डकेत्या केल्या, आई वडिलाला मारहाण केली, आई वडिलाचं संगोपन केलं नाही, अशा नीच योनीमधल्या गेलेल्या, नीच योनीमध्ये, पिशाच्या योनीमध्ये प्राप्त झालेल्या व्यक्तीला 7 दिवसामध्ये सद्गतीला आणून घालण्याचं सामर्थ्य म्हणजे श्रीमद भागवत महापुराण. मग याच्या अगोदर कोणाला घातलं का त्यांनी? पिशाच्या योनीमध्ये गेलेल्या एखाद्या व्यक्तीला सद्गतीला आणलं का? शौनकादीने विचारलं. हो आणलं ना म्हणे. आणलं म्हटल्याबरोबर मग काहीतरी त्याच्या पाठीमागं पुरावा असला पाहिजे, काहीतरी कारण असलं पाहिजे, कुणाची तरी कथा असली पाहिजे. कुठली बी गोष्ट झाली म्हणजे तिला कारण असतं. पिशाच्या योनीमधून एखाद्या व्यक्तीला सद्गतीला आणलं मान्य महाराज, पण याच्याकरता काहीतरी पुरावा असणं गरजेचं आहे. काहीतरी पुरावा. आता गावामध्ये भांडणं जरी झाले तर त्या भांडणं होण्याला कारण आहे, काहीतरी कारण असलं पाहिजे. तर सप्ताह उभा राहिला, सप्ताह उभा केला तिडके परिवाराने केलाय, पण याच्या पाठीमागं काहीतरी कारण असलं पाहिजे. कारणाशिवाय आपल्या मळ्यामध्ये सावता महाराजांचं मंदिर आहे आणि सावता महाराजांची कृपा व्हावी हे कारण आहे, पण या कृपा होण्याकरता या परिवाराने घातलेला हा परमार्थाचा अट्टहास आहे. सावता महाराजांच्या कृपेला आपण पात्र ठरावं याकरता कारण निमित्त महत्वाचं आहे. तसं पिशाच्या योनीमधून श्रीमद भागवत महापुराण ही सुटका करून सद्गतीला प्राप्त करून देतं, पण याकरता याच्या अगोदर कोणी पिशाच्या योनीला गेलेला आहे का? त्या गेलेल्या व्यक्तीला या श्रीमद भागवताच्या माध्यमातून त्याचा उद्धार झालेला आहे का? श्रुत मुनी सांगतात, बाबा आहे ना. याचा थोडासा विको राहू द्या, गेन आणि विको आहे ना. कोण आहे? याच्या पाठीमागे एक पुरावा आहे म्हणे, एक तुंगभद्रा नावाची नदी आहे. महिला मंडळ ऐकून ठेवा, तुम्हाला उद्या आजच्या झालेल्या कथेतले प्रश्न उद्या विचारले जातील बर का. एक तुंगभद्रा नावाची नदी आहे म्हणे, आणि कथेला बसलं ना असं मोकळ्या मनानं फ्रेश बसायचं, मस्त बसायचं. संध्याकाळी 7 वाजेपर्यंत कथा करायची आपल्याला. हसत बसायचं, मोकळं बसायचं, घरचं काही टेन्शन घ्यायचं नाही, अजिबात फ्रेश बसायचं, मोकळं. कथेमध्ये आलं ना की सगळं दुःख विसरून जायचं, सगळे कारण विसरून जायचं. इथं फक्त आल्याच्या नंतर मी गोपिका आणि तो कृष्ण गोपाळ एवढंच आठवणीत ठेवायचं. कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता.
कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, कृष्ण माझी माता, कृष्ण माझा. बहीण बंधू चुलता कृष्ण माझा, बहीण बंधू चुलता कृष्ण माझा, कृष्ण माझे गुरु, कृष्ण माझे तारो, कृष्ण माझे गुरु, कृष्ण माझे तारो, कृष्ण माझे गुरु, कृष्ण माझे तारो, कृष्ण माझे गुरु, कृष्ण माझे तारो.
इथं आल्याच्या नंतर अशी नातं ठेवायचं नाही. इथं आल्याच्या नंतर कृष्ण माझे गुरु, कृष्ण माझे तारू. कृष्णावरती कृष्णाशी नातं जोडायचं, भगवंताशी नातं जोडायचं, वितरित कुणाशी नातं नाही जोडायचं, फक्त कृष्णाशी नातं जोडायचं. मोकळं बसायचं, फ्रेश बसायचं, हसून बसायचं. की कथा किती ऐकल्या याला महत्व नाही, कथा कशा ऐकल्या याला महत्व आहे. कथा श्रवणाला महत्व नाही, कथा मननाला महत्व आहे. दही इरजायला टाकलं, दूध इरजायला टाकलं, त्याचं दही झालं, याला महत्व आहे का? दूध विरजायला टाकलं, त्याचं दही झालं, आणि दही झाल्यावरती त्यातलं घुसळण केलं. घुसळण कळतं ना तुम्हाला? महिला मंडळ बोला जा, मोकळं बोला जा. घुसळण कळतं ना तुम्हाला?
त्या दूध विरजायला टाकलं, त्याचं दही झालं म्हणजे दही झालं म्हणजे दुधाचं सार होत नाही. त्या दह्याचं घुसळण झालं पाहिजे आणि घुसळण झाल्याच्या नंतर त्यातलं सार एकीकडे निघलं पाहिजे आणि आसार एकीकडे निघलं पाहिजे, तर त्या दुधाचं जीवन सार्थकी लागतं. तसं दुधातलं असार म्हणजे ताक आहे आणि सार म्हणजे लोणी आहे. तसं कथा ऐकण्यात मजा नाही. गावामध्ये एक ब्राह्मण राहतोय, दशग्रंथी ब्राह्मण आहे, धर्माशी निगडीत आहे, शास्त्र जाणणार आहे, नीती जाणणार आहे, आपल्या धर्माला अनुसरून राहणारा तो ब्राह्मण आहे. त्या ब्राह्मणाचं नाव आहे आत्मदेव. आत्मदेव या शब्दाचा अर्थ असा आहे, ज्याने आत्म्यातला देव जाणला तो कोण? आत्मदेव. तो आत्मदेव नावाचा ब्राह्मण राहतोय म्हणे. आणि त्या आत्मदेव नावाच्या ब्राह्मणाला प्रपंच सगळा अनुकूल आहे. घरामध्ये राहण्याकरता सुंदर घर आहे, शिवारामध्ये सुंदर शेती आहे, पोटाकरता उपजीविका भागण्याकरता जेवढं साधन लागतंय तेवढं उपजीविकेकरता सगळ्या गोष्टी अनुकूल आहेत. सगळा प्रपंच अतिशय अनुकूल आहे, पण त्या प्रपंचामध्ये एकच उणीव आहे. काय उणीव आहे? प्रपंच अनुकूल आहे, पण अनुकूल प्रपंचामध्ये एक उणीव आहे, त्याला मुलगा नाही म्हणे, संतती नाही. प्रपंच अनुकूल एखाद्या वेळेला आर्थिक बाजूने नाही झाला तरी चालतो, पण संततीच्या बाऱ्यामध्ये, परमार्थामध्ये, प्रपंचामध्ये प्रपंच अनुकूल असला. संततीशिवाय प्रपंचाची पूर्णत्व नाही. 100 एकर जमीन आहे आणि मुलगा नाही, काय कामाची ती? वंशाला दिवा नाही, काय कामाची ती? वंशाचा दीपक महत्वाचा आहे. ब्राह्मणाला सगळ्या गोष्टी अनुकूल आहेत. प्रपंच आहे, बायको आहे ना, घरामध्ये गाय आहे, बैल आहे, जनावर आहे, ढोर आहे, शेती आहे, बाडी आहे, सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थित आहे, पण मुलगा नाही. त्याला मुलगा नाही. दारामध्ये एक वृक्ष लावलेला आहे, त्या वृक्षाला फळ नाही आणि त्या वृक्षाला बांधलेली एक गाय, त्या गायीला सुद्धा वासरू नाही. पुत्रहीन असणारा प्रपंच आहे. गावामध्ये पुत्रहीन माणूस असला की लोक म्हणतात सकाळी सकाळी तोंड पाहायचं, कुठं शुभ कामाला जायचं असलं तर लोक म्हणतात त्या पुत्रहीनाचं तोंड पाहू नका, अशुभ आहे, अशुभ मानल्या जातं. पुत्रहीनाची संपत्ती सुद्धा माणसाला पचत नाही. एखाद्या वेळेला पुत्रावाल्या माणसाचे 10-5 हजार रुपये बुडवले ना तरी चालतं, पण पुत्रहीन लोकांचे 10 रुपये बुडवणं सुद्धा अवघडच जात. त्या 10 रुपयाच्या बदल्यामध्ये ते 10 एकर जमीन देऊन जात.
त्याच्यामुळे जुने लोक म्हणायचे बुडत्या घरचं धन पचत नाही. बुडत्या घरच्या धनाची अपेक्षा माणसानं ठेवू नये. ठेवली एखाद्या वेळेला ते मिळालं तरी जुन्या लोकांची म्हणे नाळी वाटा आलं आणि मोरी वाटा गेलं, म्हणजे ते पचत नाही, म्हणून त्याची अपेक्षा सुद्धा ठेवायची नाही. म्हणून समाजामध्ये आज सुद्धा पुत्रहीन माणसाला अपशकून म्हणून पाहिलं जातं. तुमच्याकडे कसं आहे? असंच आहे ना, अपशकून म्हणून पाहिलं जातं. त्या ब्राह्मणाला सगळा प्रपंच अनुकूल आहे, जीवनामध्ये सगळ्या गोष्टी, पण समाधान नाही. का नाही समाधान? प्रपंचामध्ये सुखापेक्षा महत्वाचं समाधान आहे. सुखाच्या भोगाला लागणाऱ्या वस्तू, फॉर्च्युनर मध्ये बसायचंय, गाडी घेता येईल, 1 लाख रुपयाचा कॉट झोपण्याकरता आवश्यक आहे, घेता येईल, पण त्यावर झोप येण्याकरता माणसाला सुख चालत नाही. 1 लाख रुपयाचा कॉट झोपण्याकरता घेतला हे सुख आहे, पण त्याच्यावर झोप येणं हे समाधान आहे. झोप आली पाहिजे याकरता समाधान महत्वाचं आहे. प्रपंचामध्ये परमार्थामध्ये समाधान असणं गरजेचं आहे. महाराज म्हणले त्या ब्राह्मणाला सुखाचा उपजीविका भोगण्याकरता सगळ्या गोष्टी, पण समाधान नाही. बरेच लोक असे जगामध्ये सगळ्या गोष्टी अनुकूल.